हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. तर 7 वाजून गेले, 8 वाजायला आले का काय कुणास ठाऊक, मलाच माहिती नाही. मला थोडं बरं पण नाही, पण ना माझ्या मुलगीला मी सांगितलं होतं की म्हणलं मी एक रेसिपी बघितलेली आहे, साधी आणि सोपी रेसिपी, म्हणलं मी करते. तर कर म्हणा म्हणली, मला सरप्राईज दे म्हणले. कामावर जायला लागतं, तिला पण वेळ नसतो. मग मला म्हणले कर आणि मला सरप्राईज दे म्हणले. तर दोघी म्हणजे एकच रेसिपी करायची होती, पण दोघींची रेसिपी बघितल्यामुळं माझ्याच लक्षात राहिले नाही की नंतर नक्की मी काय बनवणार आहे ते. मग काय केलं म्हणजे स्वातीने घातली होती मेथी घातली होती मेथी, आणि मग अजून कुणीतरी वाटाणे घातली होती, माझ्या काय लक्षात नाही त्यांची रेसिपी बरं का. तर ना मग ते दोघींची मिळून एक रेसिपी तयार केलेली आहे मी, पण ना चवीला असं भन्नाट झालेलं आहे. मी खाऊन बघितलं, घरात पण आवडलं, मुलगीला जावयांना आवडलं. पण मला ना माझ्या मुलग्याची आठवण झाली, म्हणलं मुलगा जर असता तर त्याला पण मी दिला असतं, पण आता तो जवळ नाही, त्यामुळे जाऊ दे आता. वाईट वाटतं मला, वाईट वाटून काय उपयोग नाही. तर छान असं क्रिस्पी वरनं आणि आतून पण असं छान झालेलं आहे आणि चवीला पण भारी झालेलं आहे. आणि काय नाही, घरात जे पदार्थ होते ना तेच वापरलेले आहेत, बाहेरचा कुठलाही पदार्थ वापरलेला नाही. त्याच्यामध्ये वेगळं असं महाग असं काहीतरी वेगळं असं काही वापरलेलं नाही. पण एक नंबर भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे. तर त्या दोघींचे पण धन्यवाद, कारण दोन चॅनलवरती दोन व्हिडिओ बघून ना एकच व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर नक्कीच माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं का बसले बाहेर, कारण TV चालू आहे, कैवल्याचा दंगा चालू आहे, म्हणून इथं तो शेवटचं थोडंसं बोलायसाठी इथे येऊन बसलेले आहे. नक्की माझा व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कुणाकुणाच्या या दोन रेसिपी आहेत ना, त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा का आमची रेसिपी बघून मावशी तू रेसिपी बनवली, कारण माझ्या लक्षात नाही, कारण कुणीतरी ना वाटाणे घातलेले आहेत, त्यामुळे माझ्या लक्षात नाही. असू दे आता, पण चवीला छान असं झालेलं आहे. तुम्ही पण करून बघा माझ्या मी जसं बनवलं आहे तसं. मी आहे की नाही दोघी जणीच्या रेसिपी बघून ही रेसिपी बनवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये वाटाणे आहेत, मूगडाळ भिजत घातलेले आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, आलं आहे, जिरं आहे आणि धने पावडर घातलेले आहे, हळद घातलेले आहे, हिंग घातलेलं आहे. तर दोघींची रेसिपी बघून मी ही रेसिपी करत आहे. आता या रेसिपीचे करणार आहे मी भजी. स्वाती जशी म्हणली ना मुगडाळीचे मेथीची भजे भाजी, तशीच ही बनवणार आहे मी भजी, कटलेट.
कटलेट.
कारण हे दोघींच्या रेसिपी बघून बनवत आहे मी, कारण दोघींचे काय काय होते ते डोक्यात जेवढं माझ्या राहिलेलं आहे तर ते त्याच्याप्रमाणे मी हे करणार आहे. मी काही आता हे जेवढं माझ्याकडे साहित्य होतं तेवढंच आहे हे, आणि रवा पण घातलेला आहे थोडा.
तर बनवणार आहे मी वटाणा मुगडाळ भजी. तयार झाल्यानंतर आता दाखवते मी तुम्हाला. तेल ठेवलेलं आहे गरम करायला. मी स्वतः सहसा रेसिपी बनवत नाही, माझी सून नाही तर माझी मुलगी बनवत असते. पण यावेळेस म्हटलं बघूया जरा प्रयत्न करून. त्यात मला बरं पण नाही, पण लागले आता करायला, बघूया कसं होते. मी बनवतच नाही सहसा रेसिपी, पण आज लागले बनवायला, बघूया कसं होते. बरेच दिवस मी काहीच करत नाही, म्हणजे रेसिपी वगैरे काही करत नाही, पण आज म्हटलं बघूया प्रयत्न करून, आलं तर आलं बरोबर. तर बघूया, जावयांच्यावरतीच पहिला प्रयोग करून बघणार आहे, त्यांना देणार आहे पहिल्यांदा खायला. बघूया आता कसं होतंय. मुलगीचा आणि कैवल्याचा चाललेला आहे दंगा तिकडं. तर मुलगीने माझ्या खाऊन बघितलं, तिला विचारलं कसं झालं, कसं झालंय ग?
हे असं आतनं का नाही असं थोडंसं मऊ आहे, बाहेरनं एकदम कुरकुरीत आहे, असं एकदम मस्त क्रिस्पी क्रिस्पी आहे ना. मिरचीचं ते ते लसणाची सगळं चव एकदम टेस्टी आहे, मस्त.
भारी लागते ना?
लय छान लागते.
चवीला पण छान झाले ना?
बाहेरनं कुरकुरीत आहे आणि आतून छान लागतं, म्हणजे व्यवस्थित शिजलंय. ते जिऱ्याची जराशी चव ते सगळ्याची मस्त मस्त झालं.
अगं तुला पण आवडलं का?
छान आहे, तू पण खाऊन बघ, मस्त झालं.
हां, बघते बघते मी पण खाऊन. महत्त्वाचं सांगायचं राहिलं, कुठलाही पदार्थ मनापासून जर केला तर तो चांगलाच होत असतो. मन लावून कुठलंही काम करा, ते अगदी बरोबर होत असतं. तर हे बघा इकडं तयार झालेले आहेत, निमे खाऊन पण झालेले आहेत. हे बघा, फक्त याचा कलर का वेगळा आलेला आहे, तर याच्यामध्ये आपले हिरवे वाटाणे आहेत ना, त्यामुळं हिरवे वाटाणे बारीक करून घातलेले आहेत ना, त्यामुळं कलर थोडासा वेगळा आलेला आहे. आणि छान बारीक गॅसवरती तळून घ्यायचं आहे, मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसवरती तळून घ्यायचं, म्हणजे आतलं जे पदार्थ असतो तो पूर्ण शिजला जातो, म्हणून बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं, तळून घ्यायचं, तळून घ्यायचं.